बोल लवकर. हॅलो गाईज बोल.
नाही.
बोल.
जिकडे तिकडे चोहीकडे चला.
बोल लवकर.
नको ना, पण तुला सांग रे.
एकदा बोल.
नको नको.
याला सांग एकदा बोल. मी सा- मी मी बो- मी बोलते तसं बोल.
त्याला काय सांग, तो बोलला का मी बोलणार आहे का लगेच?
हॅलो गाईज बोल ना.
नको. जायचं नको ना, काही नको आम्हाला. अरे अरे नको ना, बंद कर ना तू.
शाला करते.
शाळा करायला घेतली तुम्ही.
हे शाला नाही करत. असं सुंदर सुंदर जंगल.
आता आम्ही एवढ्या धोक्यामध्ये आलेलो आहे.
हम्म.
हे महाबळेश्वर असं घनदाट जंगलामध्ये तुम्ही बघितलं आहे का?
या, मी दाखवतो तुम्हाला.
यायलाच लागते.
नाद करते काय?
नात करते काय?
इकडे आल्यावर पाणी में जहर होत आहे.
गाईज, काही दिवसात मी यांना पण युट्यूबर बनवणार आहे.
हे किराणा.
छतुरी.
गाई हे बघा चूल. येडा येडा नका वागू काय तुम्ही.
खायला द्या काहीतरी खायला, भूक लागली मला. गाईज, आम्ही आता थांबलो खायला. हे बघ, यायलाच लागतंय.
दोन तीन घेतल्या.
हे बघ, हावरट. इकडे ए
ए थांब थांब.
थांबा थांबा थांबा.
बजा, थांब एक मिनिट. हे बघा तू के नाही नाही थांब.
ए थांब ना, थांब. तू चालू कर, मी बोलतो. ए अंगावर फेकू बिकू नको.
महा- महाबळेश्वरला आहे ना.
हं, थांब ना, तू थांब. हा.
हे बघ. हॅलो गाईज, महाबळेश्वरला मॅगी करते, यायलाच लाग. तू आडवी कर ना मला. हॅलो गाईज, मॅगी खायला या, नात करताय काय? यायलाच लागतंय.
ए, आज तुझी.
महाबळेश्वर यायलाच लागतंय, नात करते काय?
ए दादू, ये ना, चल ना. राग नको इथे काही.
नुसताच दूर येतोय, गरम काही लागणार नाही.
चालणार का नाही?
या मॅगी खायला, गरम गरम मॅगी. पाडली छत्री.
जास्त झालं इकडे.
खा आवळा, खा खा खा, पोरीसारखा खा आवळा खा.
हे बघा, कोणा कोणाकडे जर भाताची आता लागवड करायची असेल तर आमच्याकडे दोन लोक आहेत भात लागवडीसाठी. कॉन्टॅक्ट, संपर्क Pradnya Tejaas, Insta Insta account.
खिसा पण द्यायचा ना, खिसा पण मला
या दोघांना कॉन्टॅक्ट करा.
आपलं काय उतार
गाइस ये देखो, छाता उलटा हो गया है गाइस. त्यांनी छत्री बंदच करून टाकली.
भरत शिंदेला म्हणा, भरत शिंदेला म्हणा, तो छत्र माझा नाही, हवाने सण करत.
कसं दिसतंय सुंदर.
हा?
ये देखो इनका लेहंगा.
हरिराम परमानंद.
यायलाच लागतंय. नात करते काय नाही, छत्री याने बंद करून.
उठणार नाही.
हा पकड, पकड.
काही दिसणार नाही, चाललोय.
गाईज
दूर काढू थोडा, इकडे दुःख कमी पडलं.
आम्ही साडेचारशे किलोमीटर वर नाही डॅमचा फोटो काढायला आलो आहे. चल उभ्या उभ्या एक फोटो काढ.
पण या झालं तुमचं काम, चला रिटर्न.
हे गाईज, इथे एक धबधबा आहे. एक राईट हँड साईडला आहे, पाचशे मीटर पुढे गेल्यावर एक लेफ्ट हँड साईडला आहे.
दोनशे पायऱ्या सांगितलं नाही,
हा, आणि दोनशे पायऱ्या आहे. हे बघा, हा डिटेल मध्ये सांगेल तुम्हाला किती पायऱ्या आहे.
खाली माती नको मोजू.
पागल. हा बघा, हा माझा नवरा आहे. ते तांदळाच्या शेतीतले लोक कसे दिसतात. इकडे बघ, तुझा मुखडा दाखव, मुखडा.
नाही माहित कुठल्या जायचं आहे.
मस्त वातावरण.
पाचशे मीटर कडे जायला
डुग्गी कसं दिसते ग बाई, सुंदर सुंदर पोलगी.
रे गारे.
Wow wow. Hello guys, कुठे गेला पोरगा?
बंदर मूर्ती बनाई है. ही आमची बसंती. काय हो, तुमको भुट्टा नहीं खाने का है क्या? <laughs> भुट्टा नहीं खाने का है क्या तुमको? तुमको नहीं खाना है क्या? बोलना हे गाइस. <laughs>